नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पृथ्वीराज पाटील काँग्रेसमध्ये राहणार की भाजपात जाणार? काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्याबाबत आज मुंबईत नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. ते भाजपमध्ये बुधवारी प्रवेश करणार असं सांगितलं जात होतं. त्या दृष्टीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी आज त्यांची चर्चा झाली. काही गोष्टींची स्पष्टता झाल्यानंतरच याबाबतीत निर्णय घेतला जाईल अशी भूमिका पाटील यांनी या बैठकीत स्पष्ट केली आहे. त्याचवेळी काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वाने पृथ्वीराज पाटील यांच्याशी संपर्क साधत काँग्रेस सोडू नका असं आवाहन केलंय. त्यानंतर आमदार विश्वजित कदम यांच्याशी श्री पाटील यांची चर्चा झाली, त्यात बरीच खलबतं झाली. मुंबईत आज पृथ्वीराज पाटील यांच्या सर्वच पक्षातील प्रमुख नेत्यांशी गाठीभेटी झाल्याचं सांगण्यात आलं आहे. भाजपमधील प्रमुख नेत्यांना ते भेटले, मात्र विश्वजित कदम यांच्याशी त्यांची सविस्तर भेट झाल्याचं समजतंय आणि यामुळे ते काँग्रेसमध्येच राहणार का भाजपची वाट धरणार याबद्दलचा निर्णय अजून गुलदस्त्यात आहे. पृथ्वीराज पाटील यांना शिंदे यांच्या शिवसेनेसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून ऑफर असल्याचे खात्रीलायक सूत्रांनी सांगितलं आहे. त्यामुळे गेले काही महिने स्वकीयांनी केलेल्या विश्वासघातामुळे अस्वस्थ असलेले पृथ्वीराज पाटील पक्ष सोडतात का, काँग्रेस श्रेष्ठी त्यांना थांबवण्यात यशस्वी ठरतात हे पाहणं कुतूहलाचं ठरणार आहे. पृथ्वीराज पाटील यांनी कार्यकर्त्यांशी बोलून 8 दिवसात निर्णय घेण्याचे संकेत दिले आहेत.